नमस्कार मित्रांनो, जर तुमच्याकडे E P F O account असेल तर तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. सरकारकडून ई पी एफ खातेदारांसाठी मोठे अपडेट आले आहे, ज्याचा थेट फायदा तुम्हाला होणार आहे. काय आहे ते अपडेट्स आणि याचा तुम्हाला कसा फायदा होणार याबद्दल आज सविस्तर माहिती घेऊया. जर तुम्ही E P F O खातेदार असाल, पी एफमध्ये बचत करत असाल किंवा भविष्यासाठी सुरक्षित गुंतवणूक शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारने ई पी एफ ओ खातेदारांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. एक म्हणजे व्याजदरात वाढ. सरकारने ई पी एफ व्याजदर वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता तुमच्या जमा रकमेवर जास्त व्याज मिळणार आहे. दोन, ई पी एफ विड्रॉल सोपी प्रक्रिया. आता ई पी एफ काढण्याची प्रक्रिया आणखी सुलभ झालेली आहे. तुम्ही ऑनलाईन अर्ज करून जलद पैसे मिळवू शकता. तीन, पेन्शन योजना अपडेट. कर्मचारी पेन्शन योजनेमध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत, ज्याचा फायदा लाखो कर्मचारी आणि निवृत्त व्यक्तींना होईल. चार, ऑनलाईन सेवेत सुधारणा. U A N universal account number link करणे आणि पासबुक अपडेट करणे आता अधिक सोपे झाले आहे. याचा तुम्हाला कसा फायदा होईल ते जाणून घेऊयात. तुमच्या पी एफ रकमेवर जास्त व्याज मिळेल, त्यामुळे तुम्हाला अधिक परतावा मिळेल. पैसे काढण्याची प्रक्रिया सुलभ आणि जलद झाली आहे, त्यामुळे तुमचे पैसे अडकून राहणार नाहीत. नवीन पेन्शन अपडेट्समुळे तुम्हाला भविष्यात अधिक सुरक्षितता मिळेल. ऑनलाईन सेवामध्ये सुधारणा झाल्यामुळे आता घरी बसूनच ई पी एफ संबंधित सर्व कामे करू शकतात. ई पी एफ ओ खातेधारकासाठी महत्त्वाचे स्टेटस. तुमच्या ई पी एफ खात्यात सुधारणा करण्यासाठी हे महत्त्वाचे स्टेटस फॉलो करा. एक, U A N number update करा आणि आधारशी लिंक असल्याची खात्री करा. दोन, पी एफ पासबुक नियमितपणे तपासा आणि तुमच्या खात्यातील व्यवहार पहा. तीन, ई पी एफ ओच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्या आणि तुमच्या खात्यात लॉग इन करा. ई पी एफ ओची वेबसाईट म्हणजे W W dot E P F India dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही लॉग इन करू शकता. कोणत्याही अडचणीसाठी ई पी एफ ओ ग्राहक सेवा क्रमांकावर संपर्क साधा. तर मित्रांनो, ह्या सर्व अपडेट्समुळे ई पी एफ ओ खातेधारकांना मोठा फायदा होणार आहे. नवीन व्याजदर, सोपी पैसे काढण्याची प्रक्रिया आणि नवीन पेन्शन अपडेट्समुळे कर्मचारी आणि निवृत्त व्यक्तींसाठी ही खरोखर आनंदाची बातमी आहे. तुमच्या मित्रमैत्रिणींनाही ह्या अपडेट्सबद्दल माहिती द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.